तर हाय फ्रेंड, नमस्कार. मी मनीषा, Manisha kitchen and lifestyle मध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज बघा मस्त असं बुधवार आहे आणि बुधवारी मुलांच्या डब्याला खाऊचा दिवस असतो. त्या दिवशी भाजी चपाती न नेता बाकी काही नेलं तरी चालतं. त्यासाठी आज बघा मी मस्त असं सँडविच करून दिलेलं आहे. त्यासाठी इथे उकडून घेतलेला बटाटा, कांदा, टोमॅटो, काकडी, बटर आहे आणि चीजची स्लाइस आहे. आणि इथे बघा मी पुदिना आणि कोथिंबीर मिरचीची चटणी केलेली आहे ब्रेडला लावण्यासाठी. तवा गरम करायलाही ठेवलेला आहे. आता मी त्यातले दोन स्लाइस घेतले आहे. कोथिंबीर, पुदिना, मिरची, जिरे, मीठ त्यात टाकलं, थोडासा लिंबू पिळला आहे आणि जी फुटाण्याची डाळ असते ना ती डाळ त्याच्यामध्ये टाकली बघा. त्याच्याने इतकी छान चव आणि घट्टपणाही राहतो, त्याचं पाणी सेपरेट होत नाही. मस्त अशी घट्ट घट्ट अशी चटणी तयार होते. आता मी त्या ब्रेडला बघा चटणी आणि सॉस लावून घेतलेला आहे. दुसऱ्या साईड स्लाइसला फक्त सॉसच लावायचा, तिथे काही चटणी लावायची नाही. एका साईडला चटणी लावायची, एका साईडला सॉस, नाही तर ते खूप आंबट आंबट होऊन जाईल. आणि आता त्याच्यावरती बघा का म्हणजे कांदा वगैरे जे आपण घेतलेलं आहे, कांदा, बटाट्याचे स्लाइस, कांद्याचे स्लाइस, टोमॅटोचे स्लाइस, काकडीचे स्लाइस, ते सगळं काही याच्यावरती ब्रेडच्या स्लाइसवरती ठेवायचे. आता मी इथे ठेवून घेते बघा. दर बुधवारी तरी काय काय करणार ना, कधी पोहे कधी उपीट, त्यापेक्षा जरासं वेगळं. तेच तेच न्यायलासुद्धा आमच्या इथं तर खूपच कंटाळा असतो. वेगळं वेगळं डब्याला हवं असतं बघा. त्यासाठी मी आज इथे मस्त असं सँडविच केलं आहे. दोन्ही स्लाइसला मी आता लावून घेते बघा, कांदा, बट बटाटा, टोमॅटो आणि काकडी. चटणी लावून घेतलेली आहे. तवासुद्धा गरम करायला ठेवलेला आहे. पातळ पातळ स्लाइस कट करायच्या, म्हणजे ते मग तव्यावरती शेकताना ते व्यवस्थित पॅक होतं. जाड जाड असलं की खूप मोठा होतो. आता आपण घरी करणार आहे, बाहेरच्या त्या लोकांकडे टोस्टर वगैरे असतं, त्याच्यामध्ये ते किती जरी जाड असलं तरी ते करता येतं. आणि इथे बघा आता मी सगळं लावून घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती आता ह्या चीजच्या स्लाइस ठेवणार आहे. मस्त असं दोन्हीवरती मी ह्या चीजच्या स्लाइस ठेवून ते बंद करून मग ते आपल्याला तव्यावरती फ्राय करायचे. हे बघा आता मी दोन्हीमध्ये चीजचे स्लाइस टाकून आता तयार केलेले आहे. ह्या तव्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं, नंतर बटर टाकायचं किंवा बटरवरती तरी शॅलो फ्राय केलं तरी छान लागतं. आता ते ब्रेडचे स्लाइस मी आता शेकून घेते बघा. उलटं पालटं करून मस्त शेकून घ्यायचं. तोपर्यंत इकडे मी आणखीन पुढचे तयार करून घेत आहे बघा.
यावरती सुद्धा सर्व काही ठेवून घ्यायचं आणि पुढचं तयार करायचं. इथे बघा मी वरतून बटर लावलेलं आहे आणि पलटी करून घेतले. मस्त असं खरपूस झालेत बघा, छान असे ते सँडविच टोस्ट झालेले आहेत. मस्त कुरकुरीत आवाज येतोय बघा. इथे बघा दुसरे सुद्धा मी सँडविच तयार करून घेतले आणि आता हे छान कुरकुरीत झालेले आहे, ते आपण काढून घेऊ आणि मग पुढ दुसरं टाकलेले बघा. आणि तोपर्यंत इथं मी आता ह्याचे कट करून घेणार आहे. डब्यामध्ये मुलांना काय असं खाता येणार नाही, त्याच्याकरता मला ते कट करूनच डब्यात द्यावं लागणार आहे. मस्त असं बघा इथे मी कट करून घेतलेले चार, एका एका सँडविचचे चार स्लाइस केले आणि आता आपण त्याच्यावरतून चीज टाकणार आहे. इथे बघा मी मुलींचा टिफिन तयार केलेला आहे, डब्यामध्ये ते भरलेलं आहे. आता मोठा टिफिन नाही आहे, छोट्या टिफिनमध्येच ॲडजस्ट केले, तोपर्यंत आणखीन होत आहे, त्यातलं सुद्धा त्यांना द्यायचं आहे.